गाडी भरतानाच किती प्रॉब्लेम झालाय बघा, माणसं झाली जास्त आणि गाडी झाली छोटी, त्याच्यामुळे रस्त्यावर आम्ही थांबलोय. इथे सगळ्यांचा रांगोळी काढायचा कार्यक्रम चालू आहे, तिकडे सगळे रांगोळी काढताय. मास्क लावलेला आहे, एकदम युजफुल मास्क आलाय ना आमच्यावर. रसिकाच्या लग्नात डमडम बाजा वाजवतोय, ठुमकत करवली नाचवतोय. आहोत लाईन मध्ये सगळेजण, तर पब्लिक लाईट्स. हा तर गाईज पुढे आपल्याला मंदिर दिसतंय, बट मंदिरामध्ये आपल्याला फोन अलाउड नाहीये. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गाईज आता आम्ही आलो आहोत बाप्पाची खिचडी खायला, जो की बाप्पा. गाईज कोकणात येऊन तुम्ही बघू शकता I love Konkan T shirt. काय आणलंयस तू वहिनी? काय आणलंय? काय आणलंयस? भाकरी. येस भाकरी. सॉरी थांब. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर मी करण सनास पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली. आज खूप स्पेशल दिवस असणार आहे, कारण की आज जशी चंद्रेश्वरची ट्रिप काढली होती ती तर जवळच होती, पण आज आपण चाललोय, आमच्या वाडीतली सगळी माणसं चाललोय गणपतीपुळ्याला, गणपती बाप्पाच्या दर्शनाला. खूप दिवस प्लॅन चालू होता, पण आज तो फायनली आम्ही जातोय. आणि आता पावसाला सुद्धा सुरुवात झाली, तिकडून गाडी हॉर्न मारते, पावसाला सुद्धा सुरुवात झाली, त्याच्यामुळे आता तर खूपच मजा येणार आहे. तर आम्ही सगळे 17-18 जण आहोत वाडीतले आणि आम्ही केलो टेम्पो, कारण की टेम्पोने जायची जी मजा असते ती गाडीने जाण्यात मजा नसते. तर आज धक्के खात खात बाप्पाच्या दर्शनाला चाललोय. आता बघूया गाडीत किती जण आहेत, कारण की आम्ही सुद्धा रेडी झालोय, तिथे जाऊन आंघोळ करायचा प्लॅन आहेच. तर चला बघूया, ब्लॉगमध्ये पूर्ण कंटिन्यू राहा, खूप मजा मस्ती येणार आहे. तर चला लेट्स. गाडी भरतानाच किती प्रॉब्लेम झालाय बघा, माणसं झाली जास्त आणि गाडी झाली छोटी, त्याच्यामुळे आता जागा सेट करायला खूप टाइम जातोय आमचा. मंगलमूर्ती.
बाय जय उंदीर मामा की.
ए सरळ पकडायचा.
रस्त्यावर आम्ही थांबलोय. इथे सगळ्यांचा रांगोळी काढायचा कार्यक्रम चालू आहे. तिकडे सगळे रांगोळी काढताय. समजलात रांगोळी म्हणजे काय? गाडीतून जाताना रांगोळी कशी काढतात ती रांगोळी. मास्क लावलेला आहे, एकदम युजफुल मास्क. काय लावलंय? हा. ते जरा बघ मम्मा आलाय ना आमच्यावर. रसिकाच्या लग्नात डमडम बाजा वाजवतोय, ठुमकत करवली नाचवतोय. रसिकाच्या लग्नात डमडम बेन बाजा. रसिका कुठं गेली ती? कुठं हाय कुठं? Please look at this Rasika वहिनी. ती काय पाठची प्रिया वहिनी. यो यो आला यो यो. तू आहेस ना की कोणच्यात? फायनली आम्ही पोचलो आहोत गणपतीपुळ्याला आणि इथे आता आज खूप गर्दी दिसते, कारण की इथे खूप गाड्या वगैरे लागलेल्या दिसत आहेत. सो आता आपण जाऊया आधी आपण जातोय आंघोळीला. तर चला बघू किती मजा मस्ती आपल्याला करायला मिळते ती. तर गायज फायनली आम्ही आलेलो आहोत. तर गायज आपण पोचलो आहोत फायनली. तर गायज आता आपण जातोय नारळ घ्यायला. आपल्याला आधी दर्शन करायचं आहे, because आपण घरातून सुद्धा आंघोळ करून आलो होतो. कारण की न्यूजला दाखवत होते की ते आंघोळीला देणार, because पाऊस सुरू झाला होता. बट इथे सगळे आंघोळ सुद्धा करतात, त्याच्यासाठी आम्ही तयारीत आलो होतो आंघोळीच्या सुद्धा. तर आधी आपण आंघोळ करून आलो, त्याच्यामुळे आधी दर्शन घेऊया आणि मग जाऊया समुद्रामध्ये आंघोळीला. तर चला पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्ही सुद्धा कंटिन्यू राहा. आता आपण बघूया पुढे ब्लॉगमध्ये अजून काय काय घडणार आहे ते. तर मजा मस्ती तर येणारच आहे आपल्या ब्लॉगमध्ये, पण अजून काय काय मुवमेंट्स बघायला मिळतात काय ते सुद्धा आपण बघू. Let's go. बाप्पासाठी घेतलंय आम्ही. तर चला आता दर्शन करूया. आहोत लाईन मध्ये सगळेजण. तर पब्लिक लाईट्स हाय. हा तर ह्या पुढे सिस्टर सुद्धा आहेत. ओ हां, तर गाईज पुढे आपल्याला मंदिर दिसतंय, बट मंदिरामध्ये आपल्याला फोन अलाउड नाही आहे, त्यामुळे ज्या काही क्लिप काढायच्या त्या मंदिराच्या बाहेरूनच आपल्याला बघायचं आहे. बघू काहीतरी ट्राय करू आपण, बट झालं तरच. मस्तपैकी बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. तर आता आपण जाऊया बाप्पाचा प्रसाद खायला, म्हणजे खिचडी आणि बुंदी असते. तर दर्शन तर खूप छान झालं. त्याच्यानंतर मेन म्हणजे आम्हाला महाआरती भेटली दुपारची. तर अजूनसुद्धा लाईन खूप आहे आणि इकडे बाप्पाचं मंदिर. तर आता आपण जाऊया, प्रसाद खाऊया आणि नंतर मग आंघोळीला समुद्र. तर गायच एवढी मोठी लाईन लागली बाप्पाच्या प्रसादासाठी आणि आपण आहोत सगळ्यात लास्टला, म्हणजे मागे सुद्धा आहे बट पुढे खूप मोठी आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी. गाईज आता आम्ही आलो आहोत बाप्पाची खिचडी खायला, जो की बाप्पाचा महाप्रसाद असतो. तर इथे बघू शकता खूप गर्दी आहे. आत्ताच आमचा झालेला आहे बाप्पाचा महाप्रसाद खाऊन. तर आता आपण घेतो इथे बाप्पाची प्रसादी, जी की फेमस आहे, तिथले बुंदीचे लाडू. तर ते घेऊया आणि जाऊया. तर सगळे खाऊन तृप्त झालेले आहेत. तर फायनली आता आपण जाऊया पाण्यामध्ये भिजायला. तर सगळे खूप एक्सायटेड आहेत आणि आता आपण सुद्धा जाऊया. तर चला, बाकी मजा मस्ती तर आपण तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू करणारच आहात. इथे समोर आहेत आपले हुंदीर मामा. तर हुंदीर मामांच्या कानात सगळे काय नाही काय सांगतायत. सगळे आपल्या विश असतात त्या हुंदीर मामांच्या कानात सांगायचे असतात, असं बोलतात त्या विश पूर्ण होतात. तर आता मी पण सांगणार आहे. आताच मी हुंदीर मामाच्या कानात सुद्धा काहीतरी सांगितलं जे की माझी विश आहे आणि ती पूर्ण होणारच आहे, कारण की अशी काय मी विश सांगितले जे मी करतोय सुद्धा. तर फायनली सगळ्यांनी विश वगैरे सांगून झाले आणि आता फायनली आम्ही चाललो आहोत समुद्रामध्ये आंघोळीला. तर आता तू आंघोळ करणार आहेस का?
आते चांगला बुडवायचं.
का नाही करणार आहेस? इकडे बघून सांग, का नाही करणार आहेस?
म्हातारी म्हणून आंघोळ करतो.
मग काय
म्हणजे घरी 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 बुरशी असतेस का?
म्हणजे घरी नाही करत.
शी, आत्या आंघोळ करून आली. यू
ए तुझं बास्केट कुठे आहे ते?
आपल्या ज्या चपला इथे ठेवलेल्या आहेत त्या आपण आता परत घ्यायला आलोय, त्या घेऊया आणि जाऊया.
काय कोकणात येऊन तुम्ही बघू शकता I love Konkan T shirt आहे. दादा कसं आहे टी शर्ट? आणि ते मागचं? ओके, तर 150ला तुम्हाला टी शर्ट मिळून जाईल. इथे खूप युनिक पॅटर्न आहे. घेतोयस निनाद? कुठे गेला निनाद? घेतोयस? तर गाईज फायनली आम्ही भिजायला आलोय आणि जास्त लांब आम्ही जात नाही because पुढे खूप मोठं पाणी येतंय आणि खालून पायाच्या खालून वाळू सटकते पूर्ण. ओ my God. तर जास्त तर आपण पुढे जात नाहीये. फायनली आम्ही आलो आहोत समुद्रात, जी की आम्हाला जी मजा करायची होती ती समुद्रातच येऊन करायची होती. आणि पाणी खूप मोठं आहे, त्याच्यामुळे जास्त आपण पुढे जात नाही आहोत. लाटा आपल्याला खेचतायत पूर्णपणे, वाळू सटकते पायाखालून, त्याच्यामुळे आपण जास्त पुढे जाणार नाही because बघा खूप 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 जास्त मोठ्या लाटा येतात.
हे माझ्याकडनं
जा उभं राहा, थोडीशी पुढे चाल इथे प्लीज. Don't मार. ये ना.
अरे बस ये ना.
दिसते, माझ्याकडे मोबाईल आहे ना. ए धरा, व्हिडिओ करा,
काय
व्हिडिओ करा आता धरा. अरे तू.
आमचा काढ ना फोटो.
फायनली आमची आंघोळ करून झालेली आहे. खूप मजा मस्ती धमाल केली आम्ही आणि खूप मोठ्या मोठ्या लाटा येतात because पाऊस पडून गेलाय. तर आता आपण चेंज करूया आणि फायनली आमचं चेंजिंग वगैरे झालेलं आहे. आणि आता बघूया पुढच्या ब्लॉगमध्ये काय मजा मस्ती ते, because आता आम्ही चाललोय थोडीशी शॉपिंग करूया इथे, त्याच्यानंतर मग पुढचा प्रवास बघूया. Because आता जे आम्ही सकाळी सगळं आणलंय खायचं ते तसंच राहिलंय, ते आता कुठे बसून खायचं ते बघायचं आहे. चला थोडंसं फोटोशूट करू आणि मग जाऊ. सो सगळे माझ्या मागे आहेत. फायनली आता आम्ही आलोय, म्हणजे गणपतीपुळ्यावरून तरी निघालो आणि 10 मिनटं झाली आम्ही गाडीतून प्रवास केला. आणि फायनली आता इथे आम्ही जेवायला थांबलोय. सगळ्यांनी घरातून काय नाही काय बनवून आणलंय. आमचं प्लॅनमध्ये हेच ठरलं होतं की काय नाही काय बनवून घ्यायचं आणि सगळ्यांनी एकत्र बसून खायचं, कारण की ह्याचा आनंद खूप मस्त असतो. एक छोटीशी ट्रिप आणि त्याच्यामध्ये वनभोजनसुद्धा होऊन गेलं आमचं. तर आता बघूया प्रत्येकाने काय काय आणलंय आणि आपण सुद्धा पोट पूजा करूया आणि मग इकडनं पुढचा प्रवाससुद्धा आपल्याला करायचाच आहे. काय आणलंयस तू वहिनी? काय आणलंय? काय आणलंयस? भाकरी. येस भाकरी. सॉरी थांब जरा. तर रियाकीने आणले आहेत इडल्या आणि डोसे. इकडे सगळे खायला लागले. सलोनी सावंत बटाट्याची भाजी. नीताताई काय आणलंयस? भाकरी आणि बटाट्याची भाजी. वहिनी तू काय आणलंयस? भाकरी आणि बेसनचा पोळा. वहिनी काय आणलंयस?
हे घे त्यांना दे चटणी.
चटणी घे.
ए यांना दे ना.
काय आणलंयस ग?
ए ते पुरी ए
बेसनचा पोळा.
आशा ताई, ताई बेसनचा पोळा
काकी तुम्ही काय आणलंय? बेसनचा पोळा आणि भाकरी. हे आमचे दोन ड्रायव्हर साहेब खातायत. तर गायज आता आपण सुद्धा खायला जाऊया. तर चला आता चना पार्टी, चना पार्टी. आणि हिरू बघ कशी, हिरू आता रेकॉर्ड करणार. हाय हिरू, काय करतेस? माझ्यासारखा बोल बोल काहीतरी. Hello guys.
छोटा ब्लॉगर. जेवण झालं.
अरे MB त्याच्यात खतम झाली आहे सर्व, माहितीये काय मग?
सांग ना, हे झाडाचं पान आहे.
आम्ही बाई गेली नाही तरी आमच्या पण काय कोण कोणाचं तरी वाजत होता.
तुझ्याकडे मारू.
कोणाचा आहे? कोट लागल खाली. मयुरीच्या पप्पांचा.
छोटीशी पिकनिक कंप्लीट झालेली आहे. पाऊस सुद्धा भरलेला आहे आणि आता आपण इथे खाऊन पिऊन सगळं झालं, पोटपूजा, आणि फायनली आता आपण निघालो आपल्या घरी. वाजले संध्याकाळचे 4:30. तर बघूया आता घरी जाईपर्यंत किती वाजतात ते. तर चला.
काय रे, काय मी बोललो नाही.
गाईज, फायनली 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 आपलं गणपती बाप्पाचं दर्शन एकदम आनंदात आणि उत्साहात झालेलं आहे. तर आजचा ब्लॉग तुमच्यासोबत पूर्ण शेअर केला आहे मी. खूप मजा मस्ती केली. आम्ही 20 ते 22 माणसं होतो, तर खूप मजा मस्ती केली आणि समुद्रात सुद्धा खूप मजा आली. बाकी सगळं मी तुमच्यासोबत शेअर केलाच आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पाचं दर्शन तर लवकरात लवकर झालं. बाप्पाचा प्रसाद सुद्धा खायचा लाभ घ्यायची संधी मिळाली. त्याच्यानंतर महाआरती सुद्धा मिळाली, ते भाग्य समजावं लागेल. त्याच्यानंतर खूप धमाल मस्ती केली. त्याच्यानंतर सगळ्यांसोबत एकत्र वनभोजन केलं. खूप मस्त अनुभव होता. तर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सफर कोकणात या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. बाय.